मेळघाटमधील जवळपास 27 समस्यांना घेऊन जो आहे तो मेळघाटमधील जे आदिवासी बांधव आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी जी आहे ती पदयात्रा काढलेली आहे. आपण पाहू शकतो ही पदयात्रा सध्या अमरावती शहरापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. यावर लिहिले की आम्ही मेळघाट आणि अचलपूर परिसरातील आदिवासी आणि अन्य समाजाच्या प्रश्न समस्यांचा गाठोडा सोबत घेऊन आपल्याला भेटायला येणार आहोत. मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी हे जे आदिवासी बांधव आहेत हे निघालेले आहेत आणि माझ्यासोबत मेळघाटमधील सामाजिक कार्यकर्ते जे आहेत ते बंड्याभाऊ साने आहेत. नेमक्या या 27 मागण्या काय आहेत आणि काय नेमकं म्हणणं आहे या आदिवासी बांधवांचं, या विषयावर आपण त्यांची चर्चा करणार आहोत. भाऊ, काय सांगाल, नेमक्या काय मागण्या आहेत सध्या?
सध्या आहे की जे मका पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे 2400 रुपये. विविध ठिकाणी ते खरेदी केंद्र सुरू व्हावे, नोंदणी केंद्र सुरू व्हावे, खरेदीची मर्यादा वाढविण्यात यावा, त्याचा मोबदला मिळवून देण्यात यावा आणि त्याच्यामध्ये जी पीक पाहणीची जी अट आहे थोडी शिथिल करण्यात यावी. त्याच्यासोबतच लाकूड कामगार आहेत, गेल्या एक वर्षापासून ते वनपरिक्षेत्र चकरा मारत आहे. त्याच्यासोबतच अन्य प्रश्न, असं प्रश्नांचं गाठोड घेऊन आम्ही आता माननीय मुख्यमंत्र्यांना भेटायला निघालो आहोत. आम्ही आता वलगावपर्यंत आलो आहोत.
आणखी काही बांधव आहेत त्या ठिकाणी पदयात्रेमध्ये सहभागी झालेले. भाऊ, काय सांगाल, नेमक्या पदयात्रेची काय मागणी आहे, काय नेमक्या तुमच्या 27 ज्या मागण्या आहेत, काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
आमचा मेळघाटातील आज यावर्षी मका खूप जास्त प्रमाणात आला आहे, पण मेळघाटामध्ये हे खरेदी केंद्र वेळेवर चालू झाला नाही, वेळेवर चालू झाला नाही. मग एक महिन्यानंतर चालू केला, पण त्याच्यातही ते तांत्रिक अडचणी आणि एक हेक्टरवर फक्त 11 क्विंटल खरेदी करत होते. आता आम्ही तेव्हा निवेदन वगैरे मोर्चा वगैरे काढला, तर आता 19 क्विंटल केला, तरी काही लोकांचा शेतकऱ्यांना पीक पाणी केले नाही, कारण आमचा मेळघाटात जास्त करून नेटवर्क राहत नाही. मेळघाटातील लोकांना अशिक्षित आहे, त्यामुळे त्यांना ते पीक करता येत नाही. यामुळे काही लोकांचा ते मका विक्री केली जात नाही आहे, खरेदी केली जात नाही आहे. बरोबर, ते लाकूड कामगार जे पूर्वी काम केलेलं आहे त्यांना आत्तापर्यंत ते पुरावा मिळत नाही आहे. अजून ते जे वनपट्टा धारक आहे मेळघाटातील त्यांना सातबारा आतापर्यंत मिळाला नाही, असे एक समस्या आहे आमचा.
या ठिकाणी एक ताईसुद्धा आहेत. ताई, काय सांगाल नेमकं आता काय समस्या आहेत आणि तुम्ही कुठे निघालात, काय मागण्या आहेत?
आम्ही दिनांक 8 रोजी परतवाड्यावरून आम्ही नागपूरच्या दिशेने निघालेलो आहोत पदयात्रा घेऊन. आमची मुख्य मागणी आहे की मक्याला भाव मिळायला पाहिजे, कारण शेतकरी पूर्ण जगाला, पूर्ण समाजाला तो अन्न देतो आणि जेव्हा शेतकऱ्यांचा जर प्रश्न सुटत नसेल तर त्यासोबतच शेतकरीचं आरोग्य झालं, शेतकरीचं मुलांचं कुपोषण झालं, शेतकरींचं मुलांचं रोजगार झालं, तर हे प्रश्न कसे सुटतील? आणि शैक्षणिक दर्जा, आरोग्य दर्जा हे कमी आहे आणि आम्ही आमचे जेव्हा प्रश्न समस्या गल्लीपासून तर जिल्हापर्यंत मांडतो तर नुसतं ऐकून घेतात आणि त्याच्यावर काही पण उपाययोजना होत नाही. नुसतं ऐकून घेतात आणि कागदोपत्री ते ऑलरेडी सगळं बरोबर असल्याचे सांगतात. तर मला प्रश्न विचारायचा आहे आणि आमचं समस्या म्हणजे आता कधीपर्यंत पेंडिंग ठेवणार आहे? आमची समस्या जर जिल्हा लेवलवर सुटत नसेल, आम्ही वेळोवेळी आमचा प्रश्न मांडून जर इथे सुटत नसेल तर आम्ही काय करायला पाहिजे? हेच आम्ही माननीय मुख्यमंत्री, माननीय राज्यपाल यांना आम्हाला प्रश्न विचारायचे आहे. आणि आम्ही आशा करते की माननीय मुख्यमंत्री, माननीय राज्यपाल आणि समस्त कर्मचारी, अधिकारी आमचा प्रश्न ऐकतील आणि सुटतील असं आम्ही आशा करतो.
नुकतंच आता मेळघाटमधील बालमृत्यूचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आला होता. हायकोर्टाने सरकारला सुद्धा काही सूचना केलेल्या आहेत, सरकारचे कान टोचलेले आहेत. त्यानंतर जे आहे ते मुख्य सचिव, 3 विभागाचे मुख्य सचिव त्यांनी मेळघाटचा दौरा केला. काय वाटतं, तुमची त्यांची भेट झाली का किंवा त्यांच्या दौऱ्यामुळे मेळघाटमध्ये काही बदल होईल असं वाटतं?
बदल आता थोड्या दिवसाने माहीत पडणार. असे किती दौरे झाले, किती मुख्यमंत्री, सगळे मंत्र्या आणि सगळे राजकीय लोक, सामाजिक लोक त्यांनी मेळघाटमध्ये व्हिजिट केलेले आहे. काही सामाजिक कार्यकर्त्यांचे 40-40 वर्षाचं, 25 वर्षाचा अनुभव राहिलेला आहे, पण मेळघाटामध्ये पाहिजे तसं बदल तर अजून झालेलं नाही आहे. तर कधीपर्यंत सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करतात, कधीपर्यंत आमचं म्हणजे मागणी पूर्ण करत नाही? तर हेच आम्हाला प्रश्न विचारायचे आहे की स्वातंत्र्याला 77 वर्ष उलटून गेलेले आहे आणि इथचे स्थानिक लोक, काही मोजकेच लोक आपले आवाज घेऊन जिल्हापर्यंत पोहोचू शकतात. नेटवर्क नाही, माहिती नाही कसं मांडायचं, तर खूप मुश्किलनं काही मोजकेच लोक आपली समस्या घेऊन मांडतात, पण अजिबात आमचं कर्मचाऱ्यापासून तर तिकडे जिल्हा लेवलपर्यंत ऐकून घेत नाही आणि आमचं समस्या काही सुटत नाही. तर आम्ही आमची लढाई जारी ठेवणार, आम्ही कंटिन्यू ठेवणार आणि आम्ही आमचा प्रश्न विचारत राहणार जोपर्यंत आम्हाला उत्तर मिळणार नाही. धन्यवाद.
या ठिकाणी आणखी काही बांधव आहेत. दादा, तुमच्या ज्या समस्या 27 त्यामध्ये आश्रमशाळांचा सुद्धा मुद्दा आहे. आश्रमशाळेची परिस्थिती जी आहे ती विदारक आहे, काय सांगाल?
<clears throat> आश्रमशाळेची एकदम दुविधाजनक आहे, कारण मेलघाटमध्ये KG 1 तर असं विचारलं तर PhDपर्यंत लोक जात नाही आहे, कारण शिक्षणाचे दर खाली गेलेला आहे. असं लक्षात येत आहे की कोणी आश्रमशाळेतून, कारण जेव्हा पेपरची बारी येणार तर नुसतं शहरातले लोक आमच्या मेलघाटमध्ये फक्त नुसतं पास व्हायसाठी दिसतात. त्यानंतर पुढे आमचे लोकही म्हणजे पुढे दिसत नाही आहे की कोणाचे PhD झालेला आहे, कोणी डॉक्टर आहे, असं मोठ्या प्रमाणात येत नाही आहे एवढ्या वर्षापासून.
एकूणच मेळघाटमधील जो मक्याच्या खरेदीचा विषय असेल, मेळघाटमध्ये यावेळी मक्याचं उत्पादन विक्रमी झालेलं आहे. तर हे मक्याचे प्रश्न असतील, मक्याच्या हमीभावाचे प्रश्न असतील, मका खरेदीचे प्रश्न असतील अथवा मेळघाटमधील ज्या प्रमुख समस्या आहेत, ज्या आदिवासी बांधवांच्या समस्या आहेत, त्या समस्यांना घेऊन ही जी पदयात्रा आहे नागपूर येथील हिवाळी अधिवेशनावर धडकणार आहे. या पदयात्रेतील या बांधवांच्या ज्या मागण्या आहेत त्याकडे सरकार नेमकं कसं पाहतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Avkash Borse, Lokmat.com, Amravati.